नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 नोव्हेंबर वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 343, किमान दर 140, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 326, किमान दर 160, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पुणे आवक 1664, किमान दर 120, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. वाई आवक 120, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 564, किमान दर 40, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 45,759, किमान दर 50, कमाल दर 455, सर्वसाधारण दर 275 रुपये कॅरेट.